नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश अँड ट्रेंडी वुमनमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डेली यूजसाठी अतिशय सुंदर आणि लाईट वेट असे गोल्ड इयरिंगचे कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. डेली यूजसाठी नवीन इयरिंग्स घेताना लाईट वेट अगदी एक ग्रॅमपासून तीन ग्रॅमपर्यंत तुम्ही इयरिंग्स वापरू शकता. लाईट वेट आणि फॅन्सी इयरिंग्स घातल्यावर दिसायलाही खूपच सुंदर दिसतात. सध्या असे बटन इयरिंग्स किंवा असे टॉप्स इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत किंवा फ्लॉवर डिझाईनचे असे ट्रेंडी पॅटर्नचे इयरिंग्स तुम्ही डेली यूजसाठी घेऊ शकता. डेली यूजसाठी सुद्धा असे इयरिंग्स खूप छान दिसतात. तसेच पार्टीज फंक्शन्समध्ये घालण्यासाठी असे इयरिंग्स घातलात तर खूप सुंदर आणि हाय क्लास दिसाल. अतिशय सुंदर डिझाईनचे इयरिंग्स आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला ह्यातील कोणताही डिझाईन्स आवडला आणि असे सेम डिझाईनचे इयरिंग्स तुम्हाला बनवून घ्यायचे असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून असे सेम डिझाईनचे इयरिंग्स बनवून घेऊ शकता. लाईट वेटसुद्धा आहेत आणि ट्रेंडी पॅटर्नचे सुद्धा आहेत, जे डेली यूजसाठी वापरण्यासाठी अतिशय सुंदर लुक देतील. I hope की तुम्हाला सुद्धा हे ट्रेंडी पॅटर्नचे इयरिंग्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.